ट्रेनचा प्रवास हा प्रवाशासाठी आणि निसर्गासाठी देखील सुखकर आणि सोयीचा आहे. तसंच माणसाच्या खिशाला परवडेल असा अफोर्डेबल प्रवास म्हणजे ट्रेनचा प्रवास. ट्रेननी मुंबईकडे जाण्याची मजा जी काय आहे ती औरच आहे. आणि ट्रेनमध्ये हे असे कलाकार तुम्ही पाहिल्यावरती जगण्याचा संघर्ष त्यांचा तुम्हाला नक्कीच समजून येत असेल. तर मित्रांनो, आपण आता ऑलमोस्ट पोचलेलो आहोत मुंबईच्या नगरीमध्ये, अर्थातच ठाण्याजवळ. आणि आमच्यासोबत हे जे सर आहेत त्यांना मी टाटा बाय बाय करून आता मी माझं पुढचं जे मार्गक्रमण आहे ते करणार आहे. मुंबई हे धावतं शहर आहे आणि इथं तुम्ही बघू शकता लोकांची गर्दी अलोट आहे आणि कोणालाही थांबायला वेळ नाही, कारण या रॅट रेसमध्ये प्रत्येकालाच पुढं जायचं आहे. जे सदा सर्व काळ पॉझिटिव्ह व्यक्ती आहेत माझ्या आयुष्यातली, तर त्यांना भेटून आपण त्यांच्याकडूनच एक पॉझिटिव्हिटी घेणार आहोत. बघूया, हे हॉस्पिटल आहे, हॉस्पिटलचं रिसेप्शन आहे. खूप छान सुंदर हॉस्पिटल आहे, हॉरिझन प्राईम. अर्थातच पैसे देखील तसेच मोजावे लागतात अशा भल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये. मामांना भेटलो, संध्याकाळ झाली. दुसऱ्या दिवशी अर्थातच ऑपरेशन होतं आणि ऑपरेशन थिएटरच्या बाहेर मी बसलेलो तुम्हाला दिसतच असेल. मित्रांनो, मामा आत आहेत आणि आता आपण त्यांना भेटायला जाणार आहोत. मामांचं ऑपरेशन झालेलं आहे आणि व्हायटल्स त्यांचे ऑलमोस्ट स्टेबल होण्याच्या मार्गावरती आहेत आणि ते कॉन्शियस ओरिएंटेड आहेत आणि चेहऱ्यावरती सुंदर असं स्मितहास्य आहे. आणि तुम्ही बघू शकता, पॉझिटिव्ह निगेटिव्हमध्ये जेव्हा पॉझिटिव्ह जास्त होतो तेव्हा निगेटिव्हवरती भारी पडतं, असं काहीसं हे व्यक्तिमत्व आहे. आणि एक छोटं ऑपरेशन झाल्यावरती हॉस्पिटलमध्ये पोस्ट ऑपरेटिव्ह केअरसाठी मामांना शिफ्ट करताना हॉस्पिटलचे कर्मचारी, सहकारी आणि त्यांच्यासोबत मी देखील आता त्यांच्या वॉर्डमध्ये आलेलो आहोत. थोडंसं माइल्ड सडेशन जे आहे ते राहतंच आणि त्यांना रेस्ट घ्यायला सांगितलेली आहे. आता ते जागे झालेत, बघू शकता तुम्ही, तंदुरुस्त आहेत, फिट आहेत आणि सकारात्मक ऊर्जेच्या स्रोतांनी भरलेले आहेत. आता त्यांना थोडं खाण्यासाठी दिलेलं आहे. मी देखील खायला बाहेर जाणार आहे. अर्थातच मुंबईला आल्यावरती ह्या झगमगाटामध्ये मोह आवरत नाही आपल्याला काय खावं याचा. मी देखील जाऊन अशा पद्धतीचा बेत आखला, खाल्लं आणि मामांना डिस्चार्ज दिलेला आहे. आता परतीचा प्रवास आपल्याला आपल्या सातारच्या दिशेने करायचा आहे आणि मी मार्गस्थ झालो आहे. जाता जाता पुण्यामध्ये गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मी सातारच्या दिशेने निघालो. Thank you so much for watching.